काय चर्चा झाली सकाळी स्टेटमेंट केलंय ना तीच चर्चा झाली एकंदरीत आपण बघितलं की महानगरपालिकेच्या निवडणुका मध्ये देखील दे आपण बघितलं की राष्ट्रवादीला खूप मोठा फटका बसला काय काय आत्मचिंतन लोकशाही आहे लोकशाहीमध्ये जो काही रिझल्ट असेल तो मान्य करायचा असतो आणि आत्मचिंतन केलं पाहिजे की असा रिझल्ट का आला दोन्ही राष्ट्रवादीमध्ये मनोमिलन होईल ना त्याची चर्चा चालू आहे बोलताना असं सांगितलंय की आज आम्ही बारा जिल्हा परिषदांमध्ये एकत्र येतोय सांगितलंय आपले दादा दादा आणि तुमची तब्बल वीस मिनिटं आपली बंद दारा चर्चा झाली काय चर्चा झाली या वीस मिनिटामध्ये दार बंद होत याचा काय मग त्याची चर्चा बाहेर येते कारण दारा कॅमेराच्या समोर केलं काही मुंबई <laughs> महायुती भारतीय जनता पार्टी आहे सरकारप्रम्मी म्हणाले की काँग्रेस आणि ठाकरे निवडणुकीच्या <लिए>। आधी एकत्र आला असतं तर आज तो चित्र हे वेगळं दिसू लागतो अरे हे गोष्ट अपेक्षा आहे दिल्ली मधलं प्रदूषण कमी व्हावं चर्चा चालूच असते आता आधी लग्न कोंडाण्याचं आधी जिल्हा परिषदचं बोलूया आता नंतर कोंडाण्याचं मग आता व्हायलाच पाहिजे ना आधी पहिला आपल्याला जिल्हा परिषद एकत्र म्हणून कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आहे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे जिल्हा परिषद हे खूप महत्वाचं इलेक्शन आहे कारण ग्रामीण भागातला सगळा विकास जिल्हा परिषद मध्ये होतो पुण्याची जिल्हा परिषद ही फक्त राज्यात नाही देशात अतिशय उत्तम काम करणारी एक जिल्हा परिषद आहे आणि त्याच्यावर जबाबदार लोकांनीच निवडून व्हावं आणि ज्यांना खूप चांगला अनुभव राहिलेला आहे अशा लोकांनी निवडून जाऊन ह्या जिल्ह्याची आण भान आणि शान जपावी आणि एक चांगला जिल्हा जो खूप प्रोग्रेसिव्ह आहे तिची जी इतके वर्ष चांगलं काम झाले त्याच्यात सातत्य ठेवून जिल्हा पुढे कुठल्या स्थान आपल्याला महत्वाचं वाटतं केंद्रामध्ये कुठलं स्थान आपल्याला महत्वाचं वाटतं म्हणजे एकंदरी पॉझिटिव्ह होते आता केंद्राचा कुठलाच विषय नाही आता जिल्हा परिषदचा विषय केंद्राला एक तारखेला बजेट आहे बजेट नंतर मी तारखेला दिल्लीमध्ये तिथं देखील चर्चा झाली आणि नंतर आपले गोविंदागे देखील गौतम साहेब आल्यानंतर चर्चा झाली नक्की फेर बदल होणार चित्रात सध्या चर्चा जिल्हा परिषदेची काय समोर म्हणून म्हणजे एकंदरीत दोन पवार मध्ये फुट पडले होते अशी चर्चा आहे का ठीक आहे तुम्हाला ज्याला वाटेल त्याला क्रेडिट पवार एकत्र येणार असं दादा दादा म्हणाले दादा राजकीय राजकीय दृष्ट्या और दादा जर म्हटले त्याचा तो तो उत्तर माहिती आहे ना तुम्हाला फायदा हिंदी मध्ये टाइम हेलो यार मुझे जाने का के रिजल्ट जो, आए, जो, जो, जो हम सबको आत्मचिंतन करना पड़ेगा जो रिजल्ट आया हुआ है हमें सबको आश्चर्य लगा ये देखिए हम सबको आत्मचिंतन करना पड़ेगा ये रिजल्ट अपेक्षित था नहीं किस ऐसा कोई हर एग्जाम को पास होने के लिए जाता है ना कहीं एनसीपी एक संग लड़ने के अभी सुबह तो आपने दिया ना हमारे वरिष्ठ नेता शशिकांत शिंदे जी का, का स्टेटमेंट आपने सुना है ना तो वही है